नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे आठ मार्च, महिला दिन आणि त्याचबरोबर आज आहे महाशिवरात्री. महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे आमचा हर्ष माझ्यासोबत आणि कसं हसते हर्ष, कसे रे पिले, कसे रे, है ना. तर आमच्या हर्षला आहे ना घरी शंभू म्हणतात. तर कसा बघतो शंभू आमचा? शंभू, आजी काय म्हणते तुला? हा शंभू, हा शंभू, शंभू, आहा. तर ईशू आहे ना बाहेर गेलेली आहे मंदिरात तिचे तिच्या काकांसोबत. तर ह्यांची पण ड्युटी आता फौजींची आणि मी आणि हर्षू आहे आता घरी. देवपूजा वगैरे झाली माझी आणि लाईट गेलेली आहे. तर म्हटलं व्हिडिओ तरी स्टार्ट करावा. आज बघूया काय काय होते, मंदिरात जाणं होते का नाही आम्हाला. आणि उपवास आहे माझा पण आणि फौजींचा पण. आणि येशूसाठी वगैरे मग काहीतरी बनवीन दुसरं. बाळाला झोपवलं, कपडे वगैरे धुतले आणि त्यानंतर आहे ना मी आले इथं. ते ब रताळे आहेत ना उकडायला घातलेले आहेत आता इथं मी. आणि बघू त्यांनी आल्यानंतर मग शाबू करणार आहे खाण्यासाठी, फराळासाठी दुपारी बारा एक वाजता. तर हे रताळे उकडतेत, बारीक गॅसवर ठेवते आणि बघते आता दुसरं. त्यानंतर आहे ना आज महादेवांची इथं असं महादेवाची वेशभूषा परिधान केलेले वगैरे असतात सगळेजण माणसं ते. तर तिथं मिरवणूक निघालेली होती. इथं आवाज आवाज आला इशूला ते वाजण्याचा, तर मग म्हणली चल मला ढुमका बघायला. तर आलो आम्ही आता वरती आणि इथं आहे ना मिरवणूक चाललेली आहे. आता वाजले सव्वा एक आणि आता मी फराळाचं करायला घेते. तर इथे ना मी माझ्यासाठी आणि फौजीसाठी साबुदाणा करून घेतला आणि इशूला आहे ना मी भात केलेला होता, भात ॲपल वगैरे असं खाल्लं तिने. आणि झालेला तर साबुदाणा. तोपर्यंत इकडे बाहेर फौजी पण आलेले आहेत.
तर साबुदाणा केला, त्यानंतर दही रात्रीच भिजून लावलं होतं आणि तर रताळे आणि दूध घेतलेले फराळासाठी. तर या तुम्ही पण फराळ करायला. दुपारी फराळ वगैरे केली, त्यानंतर मग थोडा वेळ आराम केला. बाळ वगैरे झोपलं होतं, आता उठलंय बाळ पण आणि इशू पण. इशूला जराशी सर्दी झालेली आणि खोकला, त्यामुळे मग ते झोपली होती, आता उठली, खेळते आता दोघं पण. आणि मग आता म्हटलं चहाला काही दूध वगैरे नव्हतं आज, काही दूधवाला आला नाही, आज संध्याकाळी येणार आहे म्हटलं. तर मग मी इथे ना मखाण्याचा चिवडा करायला घेतलेला आहे. इथे ना मखाने तुपामध्ये आधी भाजून घेते मी. आणि इथं घेतले ड्रायफ्रुट्स थोडेसे कट करून, काजू बदाम आणि मनुके घेतलेत आणि तूप पण घेतलेले. तुपामध्येच भाजून घेते मी आधी हे मखाने आणि त्यानंतर मग आपल्याला हे सगळं पण भाजून घेऊन याच्यामध्ये टाकायचं. तर आता हे मखाने आहेत ना भाजत आलेले आहेत, भाजले का नाही हे कसे ओळखायचे तर हे लाईन असं घ्यायचं हातामध्ये आणि असं तुटला ना तर भाजलेत म्हणायचं मखाने. तर आता मी आहे ना काढून घेते एका प्लेटमध्ये. नंतर आपण आहे ना तुपामध्ये ते ड्रायफ्रुट्स तळून घेऊ. आधी हे काढून घेते. तर तूप टाकलं याच्यामध्ये दोन चमचे. आता ह्याच्यात ड्रायफ्रुट्स टाकते. तर आता ह्याच्यामध्ये ना मीठ टाकून घेते आणि मखाने टाकते. इशूसाठी आता हे थोडेसे काढून ठेवते. आणि चटणी थोडी आता टाकते ह्याच्यामध्ये. तर आपण हवं तर ह्याच्यामध्ये हे पण टाकू शकतो, काय खोबरं, खोबरं जे आहे ना त्याचे पण काप करून टाकू शकतो, शेंगदाणे टाकू शकतो. तर मी फक्त इथे काजू बदाम आणि मनुकेच घेतलेले. चटणी मला थोडी कमी वाटली म्हणून आणखीन टाकली आहे मी. तर मस्त असा मखाना आपला इन्स्टंट चिवडा तयार आहे फराळाचा. तर आता मगाशी नाश्ता वगैरे केला, आम्ही तयार झालोय आता मंदिरात जाण्यासाठी. इशू पण अशी तयार झालेली आहे. तर चला तर मग तुम्हाला पण देवदर्शन घडवते आमच्यासोबत. तर इथं आलो होतो आम्ही मंदिरात पाया पडण्यासाठी आणि नंतर दुसरीकडच्या साईडला पण एक मंदिर आहे, तिथं पण आम्ही पाया पडलो. आतमध्ये काही शूटच केलं नाही कारण फौजीने त्याला घेतलं होतं आणि मी पूजा वगैरे केली. त्यानंतर इथं दुसऱ्या मंदिरात आलो आम्ही.
तर आता आलो मंदिरातून जाऊन, आता चाललोय घरी. वरती थर्ड फ्लोअरला जायचंय. आताशी फर्स्ट फ्लोअर झाला, आता सेकंड फ्लोअरला बँक आहे आणि थर्ड फ्लोअरला घर आहे आता आमचं. तर जातो वरती. तर मग कशी आलो मंदिरातून जाऊन वगैरे. तर आता आहे ना मी इथं गरा भाजायला घेतलाय. तर फौजींची उद्याच्याला आहे बारा तास ड्युटी, तर त्यासाठी नाश्त्याला त्यांना उपीट देणार आहे उद्याच्याला आणि चपातीने भाजी सकाळी चुटून करेल तीन वाजता. तर आता स्वयंपाक करून घेते आणि इथे ना वडे करणार आहे मी आज साबुदाणा वडे. तर त्यासाठी पीठ पण इथं हे करून ठेवले, साबुदाणा, परत बटाटे, हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ हे सगळं पीठ असं मिक्स करून ठेवलेलं आहे. तर आता हे गरा भाजून घेतला की नंतर कढई रिकामी करून ह्यामध्येच वडे तळून घेते. तर फराळ वगैरे झाला आमचा मागाशीच आणि आता आहे ना हर्षू पण झोपलाय आणि इशू झोपते, त्यांचं चाललंय मोबाईल बघायचं. तर आता ह्या ब्लॉगचं मी इथं सेंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.